नमस्कार. माध्यमिक स्तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 यानुसार राज्य अभ्यासक्रम आराखडा याची रचना कशी असेल याविषयीची माहिती आज आपण पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. अभ्यासक्रम रचना. माध्यमिक टप्प्याची रचना दोन भागात केली जाईल. इयत्ता नववी व दहावी आणि इयत्ता 11वी व 12वी. इयत्ता नववी व दहावीमध्ये तीन भाषा, गणित व संगणकीय विचार, सामाजिक शास्त्र, विज्ञान, कला शिक्षण, शारीरिक शिक्षण व निर्मयता, व्यावसायिक शिक्षण व आंतरविद्याशाखीय क्षेत्रातील एक विषय असे एकूण 10 विषय असतील. इयत्ता 11वी व 12वीमध्ये विद्यार्थ्यांना केलेल्या गटाच्या निवडीनुसार सखोल अभ्यास होईल याचा विचार विषय क्षेत्र या गटात विस्तृत स्वरूपात दिला आहे. शालेय व बोर्ड परीक्षासाठी सूचना. इयत्ता नववी व दहावीसाठी शाळांनी 10 विषय उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. इयत्ता 11वी व 12वीसाठी कमीत कमी दोन भाषा गट 2, 3 व 4मधून कमीत कमी दोन गटातील विषय उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. 5 वर्षात शाळांनी सर्व चारही गटातील विषय व 10 वर्षात विद्यार्थ्यांना जास्तीचे विषय निवडण्याचे स्वातंत्र्य व लवचिकता प्रदान करण्यासाठी तयार करावे. बोर्ड परीक्षा. बोर्डाने इयत्ता दहावीसाठी सर्व विषय उपलब्ध करून देणे आवश्यक आहे, तर इयत्ता 12वीसाठी विषय निवडण्याचे स्वातंत्र्य द्यावे. अंमलबजावणी. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020मधील शिफारशीनुसार विषय निवडण्याचे स्वातंत्र्य विद्यार्थ्यांना असावे याविषयीची विस्तृत शिफारस विषय निवड या गटात दिली आहे. आशय. इयत्ता नववी ते 12वीसाठी आशयाचा महत्त्वाचा स्रोत म्हणून पाठ्यपुस्तकाचे महत्त्व अबाधित राहील. या टप्प्यामध्ये विशिष्ट संबोध पृच्छा पद्धतीचा समावेश असलेले विविध प्रकारचे आशय शिक्षकांसाठी उपलब्ध करून द्यावेत. अध्यापनशास्त्र. या टप्प्यातील अध्यापनशास्त्रामध्ये विद्यार्थ्यांमध्ये त्यांचे शालेय शिक्षणाच्या मागील स्तरामध्ये विकसित झालेल्या ज्ञानाकडे व ग्रहणशक्तीकडे लक्ष वेधावे. या टप्प्यात विद्यार्थी स्वातंत्र्य अध्ययनार्थी बनावेत अशी अपेक्षा आहे.
मूल्यमापन पद्धती. दहावीच्या शेवटी बोर्ड परीक्षा अनिवार्य असेल. यात तीन भाषा, गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र आणि आंतरविद्याशाखीय क्षेत्र यांची प्रत्येकी एक असे सात विषयांची परीक्षा बोर्ड घेईल. उरलेल्या तीन विषयाची शालेय स्तरावर परीक्षा घेतली जाईल. इयत्ता 12वी पूर्ण करण्यासाठी बोर्डाची परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. यात भाषाच्या दोन परीक्षा, त्यापैकी कमीत कमी एक भारतीय भाषा असेल. कमीत कमी दोन गटातील चार परीक्षा व पाचवी वैकल्पिक परीक्षा असेल. वर्गव्यवस्था. विशिष्ट विषयासाठी समर्पित वर्गखोल्या या टप्प्यावर अतिशय प्रभावी आहेत, जेथे वर्गखोल्या आवश्यक गोष्टींची सुसज्ज असणे अपेक्षित आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना अधिक स्वतंत्रपणे शिकणे सुलभ होईल. शिक्षक. या टप्प्यावरचे शिक्षक हे त्या विषयातील तज्ज्ञ असले पाहिजेत आणि त्यांना आशयाची सखोल समज व रुची असली पाहिजे, तसेच आंतरविद्याशाखीय समन्वय साधण्याची क्षमता असणारे पाहिजेत. धन्यवाद.